कधी कधी ना की आपले cooking tips and tricks हे बघावेच लागतात, कारण थोडंसं आपलं वेळ आणि पैसा वाचावा असं प्रत्येकांनाच वाटत असतं. म्हणून विचार केला की चला आज काही महत्त्वाच्या टिप्स आपण घेऊ. गॅसची बचत जर आपल्याला कशी करायचं असेल तर ते आपण पटकन एका सोप्या टिप्समध्ये बघू. पहिला असं करायचं आहे, झाकण ठेवून भाज्या आपल्याला नेहमी शिजवायच्या आहेत. गॅसवर तवा कढई ठेवताना ओले ठेवू नये, पुसून स्वच्छ करूनच ठेवावेत. टिप नंबर तीन, भाज्यामध्ये अति पाणी न घालता वाफेवर जेवढं शिजवण्याचा तेवढा प्रयत्न करायचा, कारण त्यामुळे भाज्यासुद्धा आपल्या छान आणि टेस्टी लागतात. टिप नंबर चार, छोले, राजमा, हरभरा कुकरमध्ये शिजवावेत, जेणेकरून पटकन शिजतात आणि गॅसची बचतसुद्धा आपली होते. टिप नंबर पाच, गॅस सारखा सारखा कमी जास्त करू नये. टिप नंबर सहा, जाड भांड्यापेक्षा पातळ भांडे आपण नेहमी वापरावेत. टिप नंबर सात, शक्यतो जेवढी भाजी तेवढीच भांडी वापरावीत. विनाकारण भाजी कमी करायची असेल तर मोठी भांडी वापरू नये. टिप नंबर आठ, स्वयंपाक झाला की लगेच आपला गॅस बंद करून ठेवावा. हे असे छोटे मोठे टिप्स होते जेणेकरून आपल्या गॅसची बचत होते आणि आपला पैसा आणि वेळसुद्धा वाचेल आणि पटकन आपला स्वयंपाकसुद्धा पटकन होऊन जाईल. जर आपल्या घरामध्ये पालींना बाहेर काढायचं असेल तर आपण काही टिप्स बघू, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये पाली येतातच आणि त्याची भीतीही एकेकांना वाटत असते. तसेच माझ्यासारखे असे खूप जण असतात की त्यांना पालीची भीती वाटत असते. टिप नंबर नऊ, एक कांदा घ्यायचा आहे, दहा ते बारा लसूण पाकळी एकत्र करून मिक्सरमध्ये वाटून घ्या. त्यामध्ये एक कप पाणी मिक्स करा. हे पाणी गाळून घ्या. ते एका स्प्रे बॉटलमध्ये भरून जिथे पाली दिसतात ना तिथे मारा. जर स्प्रे बॉटल नसेल तर त्या मिश्रणामध्ये कापसाचे बोळे बुडवून जिथून पाली येतात ना तिथे ठेवून द्या. नक्की फरक आपल्याला जाणवेल. टिप नंबर दहा, स्वयंपाकघरात खिडकी, लाफ्ट, कपाट यामध्ये कांदा कापून त्याचे तुकडे ठेवून द्या. कांद्याच्या उग्रवासामुळे सुद्धा पाली आपल्या घरातून निघून जातात. टिप नंबर अकरा, व्हिनेगरचा स्प्रे मारल्यामुळे पण पाली निघून जातं. ॲक्च्युली हे आपले घरगुतीच टिप्स आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा वापर वापरून बघू शकता, जेणेकरून आपल्या घरामध्ये पाली येणार नाही आहे. टिप नंबर बारा, बदाम पाण्यात भिजवल्यानंतर त्यातून फॅटिक ॲसिड दूर होतं. भिजवलेले बदाम हे हृदयासाठी खूप आरोग्यदायी असते. टिप नंबर तेरा, घरी पनीर करताना लिंबाऐवजी तुरटी वापरा. कमी दुधातही बनेल आपलं जास्त पनीर. आणि जरी लिंबाऐवजी तुम्ही व्हिनेगर जरी वापरला तरी आपल्या घरच्या घरी ना भरपूर असं पनीरसुद्धा बनवू शकतं. टिप नंबर चौदा, बाहेरून घरी आल्यानंतर जेवण बनवण्याच्या आधी किंवा जेवणापूर्वी बाथरूममधून आल्यानंतर हात स्वच्छ धुणे आवश्यक आहे. जर तुमच्या घरात लहान बाळ असेल तर त्याला घेण्याआधी हात धुणे खरंच खूप गरजेचं आहे. हे छोट्या मोठ्या टिप्स आहेत ना, खरंच खूप उपयोगी पडतात. टिप नंबर पंधरा, आहारात ताज्या भाज्यांचा आणि फळांचा उपयोग करा. जास्त काळापासून असणारे पदार्थ खाणे टाळा. बाहेरील जंक फूड म्हणा किंवा पिझ्झा, बर्गर वगैरे ही कमी प्रमाणामध्ये जितका खाता येईल ना तर तितकं ट्राय करा.
टिप नंबर सोळा, रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवून सकाळी पिणे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. सो रात्री नक्की भरून ठेवा, जेणेकरून दिवसभर तुम्ही ते पाणी पिऊ शकता. लिंबू अधिक काळ ताजे राहण्यासाठी काही आपण टिप्स बघू. उन्हाळा सुरू झालेला आहे, उन्हाळ्यामध्ये लिंबूची खरंच खूप गरज असते, त्यामुळे हे टिप्स वापरला तर लिंबू तुमचं अधिक काळ ताजी राहते. टिप नंबर सतरा, लिंबूला खोबरेल तेल लावून फ्रीजमध्ये उघड्या भांड्यात ठेवून दिल्यास लिंबू खराब होत नाही. टिप नंबर अठरा, प्रत्येक लिंबू पेपरमध्ये गुंडाळून एका हवाबंद डब्यात ठेवल्यास जास्त दिवस टिकतात. नक्की एकदा ट्राय करून बघा. मी हे अशा पद्धतीने मी टिप्स यूज करत असते, त्यामुळे माझ्या लिंबांना काही होत नाही. टिप नंबर एकोणीस, एका बरणीमध्ये पाणी घेऊन त्यात लिंबू बुडवून ठेवा. प्रत्येक पाच दिवसांनी त्यातील पाणी बदलत राहा. वीस ते पंचवीस दिवस लिंबू छान टिकतात. लास्ट आणि बेस्ट आपली टिप नंबर वीस अशी आहे की लिंबाचा रस काढून काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास दोन आठवडे टिकतो. त्यामुळे जरी तुम्हाला लिंबू खराब होत असेल तर लिंबाचा रस काढून काचेच्या बरणीमध्ये एक एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. नक्की तुमचे लिंबू दोन आठवडे तरी लिंबाचा रस आपल्याला टिकतोच. जर तुम्हाला ही आजची माहिती महत्त्वपूर्ण माहिती अशी वाटली असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा, नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. And lots of love from नायकाची सोनाली. भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो टिप्स कशा वाटला तर नक्की एकदा कमेंट करून सांगा. Bye bye, take care.